11 जणांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह ज्या पुस्तक प्रदर्शनावर अवलंबून होता, ते पुस्तक प्रदर्शन आगीमध्ये भस्मसात झाल्याचा हृदयद्रावक प्रकार धुळे शहरातील जेल रोडवर असलेल्या युनिव्हर्सल पुस्तक प्रदर्शन या ठिकाणी घडलाय. 2 दिवसांपूर्वी या ठिकाणी अचानकपणे आग लागल्याची घटना घडली होती. यामध्ये 20 ते 25 लाख रुपयांची लाखो पुस्तकं जळून खाक झाली. आपलं एकुलतं एक उदरनिर्वाहाचं साधनच नष्ट झाल्यानं सुनील मराठे या युवकासमोर आता काय करावं असा मोठा प्रश्न उभा राहिलाय. तर कोणीतरी सूडबुद्धीतून या ठिकाणी आग लावली असा संशय देखील त्यानं व्यक्त केलाय.
सुनील महादू मराठे. मागील 8 वर्षापासून, 2016पासून मी इथे पुस्तक प्रदर्शन लावलेलं आहे आणि धुळेकरांची पूर्णपणे तन्मयतेने मनापासून सेवा करत होतो आणि इथे मी पुस्तक विक्रीचा व्यवसाय करत होतो, जेणेकरून जोही कस्टमर यायचा किंवा म्हणजे की लायब्ररीचे असो, शालेय पुस्तकं असो, शाळेतले कर्मचारी, त्यांना जर कधी अ वर्ग, ब वर्ग, क वर्ग, ड वर्गाचे जे लायब्ररी असतात त्यांना तो निधी मिळतो, त्याच्यातनं पण पुस्तकं घ्यायला यायचे. बाजूला आपली गरुड वाचनालय आहे. गरुड वाचनालयामध्ये शेकडो मुलं माझ्याकडनं सगळे स्पर्धा परीक्षेचे पुस्तकं घ्यायचे. लहान मुलांची पुस्तकं, धार्मिक पुस्तकं, अवांतर वाचनाचे कथा, कादंबऱ्या असे माझ्याकडे जवळपास 32-33 हजार पुस्तकांचा मुद्देमाल होता. आणि मुद्दल जर कधी म्हटली मी आणि त्याचा पूर्ण जर विक्री झाली असती तर माझं 37-38 लाख रुपयाचं नुकसान झालं. दिनांक 15 तारखेला शुक्रवारी माझी आई आणि मी दुकानात दिवसभर असतो. आमचा 8 वर्षामध्ये, 9 वर्षामध्ये एकही दिवस दुकान बंद नाही. आम्ही तन्मयतेने, तत्परतेने, मनापासून आणि आमचं उदरनिर्वाहाचं साधन हेच असल्यामुळे याच्यावरच आमची उपजीविका, 11 लोकांचा जो परिवार आहे तो याच्यावरच उदरनिर्वाह होत असल्यामुळे, पोटापाण्याचा प्रश्न याच्यातनंच भागत असल्यामुळे आम्ही एकही दिवस सुट्टी घेतली नाही. प्रत्येक दिवशी, ज्या दिवशी सरकारी कर्मचारी असो, शालेय विद्यार्थी असो, कोणी असो, त्यांना शनिवारी रविवारी सुट्टी असते. त्यामुळे आम्ही देखील शनिवारी रविवारी सुट्टी घेतली नाही. म्हणजे की कस्टमर यावेत, आम्ही त्यांची सेवा करावी, पुस्तकं त्यांना प्रोव्हाइड करावे, अशा पद्धतीने सगळे काही करत होतो.
ही घटना कधी घडली आणि कशी घडली?
ही घटना शुक्रवारी ते 15 तारखेला, 15 मार्च रोजी रात्री 8:30 वाजता, आम्ही 8 वाजेला दुकान बंद करून गेल्यानंतर 8:30 वाजेला घडली. आणि बाकीच्यांच्या म्हणण्यानुसार इथे शॉर्ट सर्किट झालं असं काही, पण इथे खालच्या मजल्यावर लाईट वगैरे कुठलाही प्रकार नसल्यामुळे आम्ही बॅटरीक आणतो, बॅटरीकने चार्जिंगचे लाईट आणतो आणि लाईटं लावतो इथे. त्या लाईटामुळे जर कधी म्हटलं तर चार्जिंगच्या लाईटींना आग लागणं हा काही इतकं म्हणजे खूप दुर्मिळ प्रकार आहे. जर होऊ शकलं तर चान्सेस 0.1%चे आहे, पण असं वाटतं की बुवा कोणी आग पण लावली असेल.
दरम्यान या प्रकाराची माहिती मिळताच शिवसेना जिल्हा प्रमुख मनोज मोरे यांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी केली आणि आचारसंहितेनंतर मुख्यमंत्र्यांकडून मदत मिळवून देण्याचं आश्वासन पीडित कुटुंबाला दिलंय. मराठे कुटुंबियांचं उदरनिर्वाहाचं साधन आगीत भस्मसात झाल्यानं जिल्हाभरातील पुस्तक प्रेमींनी आणि दानशूर व्यक्तींनी मराठे कुटुंबियांना मदत करावी असं आवाहन मनोज मोरे यांच्याकडून करण्यात आलंय.
मध्ये ज्यावेळेस पुस्तक विश्व आपलं ह्या ज्या पुस्तकांच्या प्रदर्शनाला आग लागली हे जेव्हा कळालं, ऐकून होतो खूप की खूप सगळंच म्हणजे हा वैश्विक विचारांचा ठेवा असलेलं हे स्थान असं ऐकून होतो. त्यांनी त्यांच्याशी ज्यावेळेस मी सकाळी माहिती घेतली की इथे काय काय होतं नेमकं तुमच्याकडे, तर त्यांच्याकडे ऐतिहासिक ठेवा होता, सगळे ऐतिहासिक सगळे कादंबऱ्या असतील, ऐतिहासिक सगळे पुस्तकं असतील, स्पर्धा परीक्षेसाठी जे काही लागतात, मार्गदर्शनासाठी जे काही पुस्तकं लागतात ते होते, लहान मुलांसाठी असेल, ज्याला जी गरज असेल, ज्याला जे ज्ञान पाहिजे असेल किंवा ज्याला जो अभ्यास करायचा असेल त्या सगळ्या गोष्टी या एका दालनामध्ये उपलब्ध होत्या. असं इतकं सुंदर, म्हणजे एखादा व्यवसाय करणं हा वेगळा विषय असतो, परंतु हे ज्ञान दानाचं कार्य आहे, ज्ञान विक्रीचं हे कार्य होतं. इथून यांचा स्वार्थ आणि परमार्थ दोघं साधत होते. काही ठिकाणी आपण नफा कमावणं हा एक मूळ उद्देश असतो आणि जास्तीचा नफा कसा कमवले जाईल हे बघितलं जातं, परंतु पुस्तक विक्रीमध्ये मला वाटत नाही खूप जास्त पैसे मिळत असेल, तरी देखील या बांधवाने एक चांगली हिंमत करून आई आणि त्यांनी इथे पत्र्यांच्या शेडमध्ये 25-30 लाखाचा माल ठेवला. तो जर विकला असता तर कदाचित त्याला याच्या पुस्तका विक्रीतून 37-38 लाख रुपये मिळाले असते, म्हणजे 10-12 लाख रुपये नफा देखील मिळाला असता. परंतु माझी सर्व या तुमच्या सर्वांच्या माध्यमातून या शहराला, या जिल्ह्याला आणि दानवीर लोकांना विनंती असेल की हा जो ठेवा आहे हा काही एखादा उत्पन्नाचं साधन म्हणून नव्हे, तर एक ज्ञानदानाचं कार्य म्हणून या तरुणाने इथे हा उद्योग चालवलेला होता. याच्यातून त्याचा सर्वांना मदतीची भावना होती. आई आणि तो असं दिवसभर इथे थांबून लोकांना मदत करत होते, ज्याला गरज असेल त्याला ती सोय करून देत होते. आणि त्याला जर ते जे काही त्याचं नुकसान झालेलं आहे याची भरपाई आता शासनाकडून किती होईल, काय होईल आज सांगता येणार नाही, परंतु तुला शब्द देतो येणाऱ्या काळामध्ये आचारसंहिता संपू देऊ, त्याच्यानंतर मुख्यमंत्री साहेबांच्या निदर्शनास या गोष्टी आणून देऊ आणि जी काही भरघोस मदत तुला आम्हाला करता येईल ती आम्ही निश्चित करू. आकडा बोलणं किंवा काही सांगणं आचारसंहितेच्या दृष्टीने योग्य होणार नाही, परंतु शासनाकडून जी काही मदत म्हणजे कायदेशीर जरी नसेल तरी संवेदनशील मनाचे मुख्यमंत्री तुझं एवढं नुकसान त्यांच्या कानी टाकल्यानंतर त्यांना त्या गोष्टीची जाणीव होईल, कारण ते देखील सर्वसामान्य परिवारातून मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचले, त्याच्यामुळे तुला ते निश्चित मदत करतील.
या प्रदर्शनामध्ये शैक्षणिक, सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक, स्पर्धा परीक्षा, कादंबरी यांसह ऐतिहासिक पुस्तकं, बालपुस्तकं यांसह विविध प्रकारची पुस्तकं होती. यामुळे या ठिकाणी नेहमीच पुस्तकप्रेमींची गर्दी असायची. मात्र आता हे पुस्तक प्रदर्शनच भस्मसात झाल्यानं पुस्तकप्रेमींमध्ये हळहळ व्यक्त केली जाते. पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.